जगातला असा एकही प्रश्न नाही की ज्याचं उत्तर आपल्याला भगवद्गीतेत सापडणार नाही. गीतेचं हे महत्त्व कोणीही नाकारू शकत नाही. त्यात आपली राशी म्हणजे आपला स्वभाव, आपली वृत्ती असते. त्यानुसार भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान आपल्याला काय सांगतं, राशीनुसार गीता आपल्याला काय मार्गदर्शन करते हे आपण समजून घेत आहोत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं स्वागत करते. आपण अत्यंत महत्त्वपूर्ण व नाविन्यपूर्ण अशा विषयावरील मालिकेला चालवित आहोत. तो विषय म्हणजे आपली राशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान, मार्गदर्शन याचा संबंध होय. त्यात आज आपण मिथुन राशीचा अभ्यास करणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून तो इतरांपर्यंत पोहोचू शकेल. मनुष्य जीवन हे अनेक चढ उतारांनी भरलेलं असतं. अडथळे, अडचणी, संघर्ष, सुख दुःख हा मनुष्य जीवनाचा एक अविभाज्य असा भाग आहे, जो कुणालाच चुकत नाही. किंबहुना असं देखील म्हणता येईल की या गोष्टीशिवाय मनुष्य जीवन पूर्ण होऊ शकत नाही. त्यातही जीवनाचा हा अनुभव प्रत्येकासाठी वेगवेगळा असतो, कारण प्रत्येकाचं जीवन जीवनाकडे, परिस्थितीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो, जो ज्याच्या त्याच्या स्वभावानुसार ठरत असतो. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने विचार केला असता मनुष्याचा स्वभाव हा राशीनुसार ठरतो. असं म्हणतात की मनुष्य हा जात, धर्म, पंथावर नव्हे तर राशीवर जातो. राशीनुसार मनुष्याचा मूळ स्वभाव ठरत असतो. स्वभावावरून जीवनात निर्माण झालेल्या संघर्षाचा सामना कशा पद्धतीने करेल हे ठरत असतं. जीवनात यशस्वी सर्वांनाच व्हायचे आहे, त्यासाठी प्रयत्न देखील सर्व करतात. मात्र यशस्वी तेच होतात जे परिस्थितीचा सामना योग्य पद्धतीने करतात. हे आवश्यक नाही की प्रत्येकच व्यक्ती जीवनात खूप मोठं भव्य दिव्य करू शकेल, मात्र आपल्या रोजच्या दिनचर्येत छोटे छोटे बदल जरी केले त्यातून मोठा परिणाम साध्य करता येऊ शकतो. सातत्य ठेवल्यास मनुष्य जीवनामध्ये यशस्वी नक्कीच होऊ शकतो. भगवद्गीता देखील आपल्याला हेच शिकवते. मनुष्य जीवनातील प्रत्येक गोष्ट आपल्याला गीतेतून मिळू शकते. जगात असा एकही प्रश्न नाही की ज्याचं उत्तर आपल्या गीतेतून प्राप्त होणार नाही. गीता म्हणजे ज्ञानाचा प्रचंड मोठा भंडार आहे. त्यातून आपण जितकं घेऊ तितकं कमी आहे. भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान आपल्यासाठी अगदी आयुष्यभर मार्गदर्शक ठरू शकतं.
आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपल्याला त्या ज्ञानाची मदत होऊ शकते. प्रत्येक मनुष्यामध्ये काही गुण तर काही दुर्गुण असतात, त्यानुसार त्याचं आयुष्य घडत असतं. जे यशस्वी लोक असतात ते आपल्यातील गुणांना ओळखून वृद्धी करण्याचा, त्याचा विकास करण्याचा प्रयत्न करतात. तसंच आपल्यातील दुर्गुणांना देखील ओळखून त्यांना कमी करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून ते जीवनात यशस्वी होतात. त्यांना जीवनात सुख, समाधान, शांती लाभते. मनुष्य स्वभावाच्या याच विभागाला घेऊन भगवद्गीतेमध्ये खूप सुंदर मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. महत्त्वाची बाब म्हणजे त्याचं वर्गीकरण आपण मनुष्याच्या मूळ स्वभावानुसार म्हणजे राशीनुसार करू शकतो. ते मार्गदर्शन भगवद्गीतेतील ते तत्त्वज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. माझा हा प्रयत्न तुमच्या उपयोगी पडला, यातून तुम्हाला प्रेरणा मिळाली तर मी माझ्या प्रयत्नांचं सार्थक झाल्याचं समजेल. त्यामुळे आमचा प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण मिथुन राशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान याचा संबंध समजून घेणार आहोत. मिथुन राशीविषयी समजून घेऊया. अत्यंत कल्पक, चपळ, उत्साहाने भरलेले आणि कल्पक लोकांची रास म्हणून मिथुन राशीची ओळख आहे. हे लोक जिथे उभे राहतात तिथे बोलत असतात. उत्तम वक्तृत्व हे त्यांचं कौशल्य आहेच. या राशीचं प्रतीक म्हणजे जुळी भावंड होय. प्रत्येक गोष्टीत द्वैत, विविधता, संवाद, एकाच वेळी दोन दिशांना धावणारी ऊर्जा, त्यांचे दोन विचार हे मिथुन राशीच्या जातकांचं वैशिष्ट्य सांगता येईल. कारण या राशीचा स्वामी बुध ग्रह आहे. आपल्याला माहिती आहे की बुध हा बुद्धीचा कारक आहे. जिथे बुद्धिमत्ता असते तिथे विचार असतात आणि विचार असले की द्वैत देखील असतं. म्हणूनच हे करावं की ते असा संभ्रम तिथे निर्माण होतो. बुध हा बुद्धीचा, वाचेचा, वाचनाचा आणि संवादाचा देखील अधिपती आहे. त्यामुळे मिथुन राशीचे लोक कोणतीही गोष्ट चटकन शिकतात, किंबहुना आयुष्यभर शिकत राहतात. सतत अभ्यास करणं, नवीन नवीन ज्ञान आत्मसात करणं हा त्यांचा गुणधर्म आहे. त्यामुळे त्यांना नवनवीन कल्पना सुचतात. ते अत्यंत गप्पिष्ट असतात. मित्रमैत्रिणीमध्ये ते लोकप्रिय असतात. प्रत्येक गोष्टीत मोठी उत्सुकता असते. एका ठिकाणी शांत बसून राहणं त्यांना आवडत नाही. ते बसू शकत नाही. त्यातही कुणाशी न बोलता गप्प बसणं त्यांच्यासाठी जवळपास अशक्य असतं. या सर्व सकारात्मक बाबी झाल्या. ही एक प्रकारची ऊर्जा त्यांच्यात असते. मात्र या ऊर्जेचं दुसरं रूप म्हणजे अस्थिरता होय, ज्याला आपण दोष देखील म्हणू शकतो. कारण मिथुन राशीचे लोक पटकन निर्णय घेत नाही. निर्णय घेतलं तरी ते बदलतात, सतत संभ्रमित असतात. त्यांची वाणी गोड असते, पण कधीकधी ती विस्कळीत होते. अनेकदा मिथुन राशीच्या व्यक्ती खूप वेळ बोलत असतो, मात्र तो नेमका काय बोलला हे इतरांना आठवत देखील नाही.
त्यांचं मन एकाच वेळी दोन गोष्टींमध्ये अडकतं. सतत ते चौरस्त्यावर उभे असतात. अर्थात अत्यंत बुद्धिमान असून देखील त्यांची बुद्धी अस्थिर असते. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगते, ज्यांची बुद्धी एकाग्र असते त्यांना मार्ग एकच असतो, तर ज्यांची बुद्धी अस्थिर असते ते अनेक ठिकाणी विखुरतात. मिथुन राशीसाठी हा महत्त्वपूर्ण धडा आहे, कारण मिथुन राशीकडे ज्ञान आहे, संवादाची शक्ती आहे. ती शक्ती जर योग्य दिशेने वापरली तर ते आयुष्यात यशस्वी होतात. महाभारतातील राजा धृतराष्ट्र हा अंध होता, त्यामुळे संजय कुरुक्षेत्रात काय काय घडतंय हे सर्व आपल्या दिव्य दृष्टीने धृतराष्ट्राला सांगतात. त्याला आपण आजच्या भाषेत लाईव्ह प्रक्षेपण देखील म्हणू शकतो. संजयकडे बुधग्रहाचे गुण होते. ऐकलेलं, बघितलेलं जसंच्या तसं सांगणं हे त्याचं काम होतं. त्याच्या वाणीमध्ये ती शक्ती होती. त्या शक्तीचा उपयोग त्याने भगवद्गीतेचा अमर संदेश पोहोचवण्यासाठी वापरला. हे उदाहरण तुम्हाला सांगण्याचं कारण म्हणजे महाभारतातील संजय हा मिथुन राशीच्या जातकांसाठी प्रेरणास्थान आहे. आपल्याकडील ज्ञानाचा, आपल्या संवाद कौशल्याचा जर आपण योग्य उपयोग केला, समाजाला मार्गदर्शन दिलं, तर ते केवळ बोलणं न राहता तुमचं ज्ञान हे एक दिव्य संदेश बनू शकतं. ही बाब मिथुन राशीच्या जातकांनी लक्षात घ्यावी. मिथुन रास म्हणजे जिज्ञासा, चंचलता, चपळता, उत्तम संवाद कौशल्य होय. तो यांचा मूळ स्वभाव असतो. मात्र मनातील दोन विचार सोडून बुद्धी जेव्हा एकाग्र केली जाते तेव्हाच खरी प्रगती घडून येते. भगवद्गीतेचा संदेश आहे, एकाग्रतेने कर्म करा. अस्थिर बुद्धी ही आयुष्याला विखरून टाकेल. मिथुन राशीचे व्यक्तीने जर हा धडा स्वीकारला तर त्यांची बुद्धी, त्यांची उत्सुकता, त्यांचं बोलणं केवळ त्यांच्या स्वतःसाठी नव्हे तर संपूर्ण विश्वासाठी सकारात्मक ठरू शकतं. भगवद्गीतेत एक श्लोक आहे, योग हा कर्मसु कौशलम, अर्थात काम करण्याची उत्सुकताच योग आहे. त्यानुसार मिथुन राशीच्या जातकांनी आपल्या चपळ बुद्धीचा उपयोग योग्य दिशेने करायला हवा. माझे बहुतांश जातक हे परदेशातील आहे, त्यातही IT सेक्टरमधील जातक अधिक आहेत. अशाच एका जातकाचा 2 ते 3 महिन्यात किमान एक फोन असतो. अनेक वेळा त्याच्याकडे 2-2 प्रोजेक्ट येतात. मग त्या प्रत्येक वेळी त्याचा प्रश्न असतो की मी कोणता प्रोजेक्ट करू, प्रोजेक्ट स्वीकारू की कंपनी बदलू. अशा प्रकारे तो सतत द्विधा मनस्थितीत अडकून पडायचा. दोन्ही प्रोजेक्टचे सर्व डिटेल्स तो मला सांगत असे. त्याने त्या दोन्ही प्रोजेक्टचा अभ्यास केलेला असायचा. त्या दोन्ही प्रोजेक्टमधून होणारा नफा, नुकसान असं छान डिटेल्स तो मला द्यायचा. मी त्याला म्हटलं की कोणत्या प्रोजेक्टमधून काय लाभ होईल हा विषयच सोडून द्या.
या विषयाचा विचार करू नका. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तो एक मिनिट शांत बसला. मग म्हणाला, ठीक आहे. असेच काही दिवस गेले आणि त्यानंतर त्याने ते खरोखर अंगीकारलं. त्याने आपल्या हातातील प्रोजेक्टवर संपूर्ण लक्ष देऊन काम सुरू केलं. इतर सर्व विचार बंद केले. त्यानंतर त्याचा पुन्हा मला फोन आला की मॅडम, तुम्ही मला योग्य सल्ला दिला. मी म्हटलं, आपल्या भगवद्गीतेची ताकद तेवढी आहे. त्यानंतर आता तो बऱ्यापैकी सकारात्मक आणि यशस्वीपणे कार्यरत आहे. कारण प्रत्येक वेळी त्याला जे प्रश्न पडत होते की कुठली निवड करू, हे प्रश्न त्याचे कमी झाले. मिथुन राशीसाठी गीतेचं एकच तत्त्वज्ञान आहे की दोन विषयांमध्ये अडकू नका, संपूर्ण लक्ष कर्मावर केंद्रित करा, तेव्हाच तुम्ही जीवनात यशस्वी व्हाल. थोडक्यात जीवनामध्ये जसे चढ उतार, सुखदुःख येत जात असतात, तसेच आपल्या स्वभावात गुणदोष देखील असतात. त्याची ओळख करून घेणं आपल्यासाठी आवश्यक ठरतं. केवळ ओळख करून घेणं नव्हे तर गुणाचा विकास आणि दोषांना कमी करणं त्याहून जास्त आवश्यक ठरतं, जे आपण भगवद्गीतेतील ज्ञानाच्या माध्यमातून करू शकतो. त्यामुळे गीतेचा अभ्यास सर्वांसाठी आवश्यक आहे. आज तर तो अधिक सोपा झाला आहे, कारण पूर्वी भगवद्गीता केवळ संस्कृतमध्ये उपलब्ध होती. नंतरच्या काळात काही महान व्यक्तिमत्वांनी आपापल्या भाषेत गीतेचं निरूपण करण्याचा प्रयत्न केला, मात्र ती भाषा देखील क्लिष्ट होती. आजच्या आधुनिक युगात अगदी साध्या सोप्या भाषेत गीतेतील संस्कृत श्लोकांचा अर्थ सांगण्यात आलेला आहे. तसे अनेक ग्रंथ अगदी सहज उपलब्ध होतात, किंबहुना इंटरनेटवर देखील तुम्हाला ते सहज उपलब्ध होईल. म्हणजे आपल्या ग्रंथाचा, विशेषतः भगवद्गीतेचा अभ्यास करा, त्या ज्ञानाला समजून घेण्याचा, त्याला आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. ते ज्ञान तुम्हाला जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं जीवन अधिकाधिक सुंदर, समाधानी, शांतीपूर्ण बनू शकेल. तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल, त्यानुसार तुम्ही आपल्या जीवनात काही बदल करण्याचा प्रयत्न करणार असाल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत पाठवा. इतरांना त्यातून प्रेरणा मिळते. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीची माहिती घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.